आता आपण म्हणतात की पैसाच झाला त्याच्या संदर्भामध्ये अलीकडे व्हिडिओ आहेत अलीकडे बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत जर कुठं झालं तर त्या पद्धतीने यंत्रणा आहे आपल्या इथं तर बाकीच्या सारखं इतर राज्यामध्ये जसं काही हुत्वा काही चालतं तसं मला तरी महाराष्ट्रात कुठं पाहायला मिळालेलं नाही महाराष्ट्राने जनतेने कळ दिला हे झालं असं तुम्ही वेळात तुम्ही प्रलोभन दाखवलं लोकसभेला दारुण करावं झाल्यानंतर मी स्वागतो मी माझ्या पाहिजे लोकांना मी बसलो आपल्याला काही चांगल्या पद्धतीनं लाभार्थ्यांना लाभ द्यायचा आणि त्याचा काही परिणाम होतोय का बघायचंय बेट पाच धर्म भेदभाव करायचा नाही आणि मी बसलो माझं साडेसहा लाख कोटीचं बजेट होतं माझं म्हणजे आपल्या सरकारचं आणि त्याच्यातनं मी म्हणलं पंच्याहत्तर हजार कोटी रुपये बाजूला करा पंचेचाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणीला द्यायचे पंधरा हजार कोटी रुपये त्या तीन पाच साडेसात हॉस्पॉटच्या वीज माफीला द्यायचे आणि बाकीचं तीन गॅस सिलेंडर वगैरे असं संपूर्ण सेवेंटी फाय थाउजंड करोड रुपये काढला तेवढा आपल्याला भाग उठला लागेल मला फायनान्सच्या लोकांनी सांगितलं की दादा त्याच्यामध्ये जा जर दहा टक्के बचत केली तर आपले पासष्ट हजार कोटी रुपये वाचतात म्हणजे आपण करून मलाही कठोर निर्णय घ्यायची सवय मी काही त्याचा कोणाची आयडिया करणार नाही आणि ते निर्णय घेते तुम्ही म्हणताय की तुम्ही एक प्रकारचे दिले ते आमच्या पैसे नव्हते ते जनतेचे पैसे जनताचा कारभार करताना लोकांनी खूप कारभार करत असताना मग संजय गांधी निराधार आमच्या सुरुवात केली आज आम्ही दीड हजार रुपये करून घेतले निराधार लोकांना पैसे चालू तेव्हापासून आजपर्यंत चालू आहे कुठं बंद केलं लोकशाही पद्धतीने निघून आलेल्या सरकारने काय द्यायचंय आणि आम्ही काही पंधराशे रुपये दिले त्यांचा जाहीरनामा आला तुझे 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 तीन हजार रुपये केले त्यांच्यामध्ये तीन हजार रुपये करून त्यांनी पण एक प्रकारचं प्रलोभन दाखवलंच ना आम्ही जसं तुम्ही आम्हाला देऊन देतात तसं त्यांनी तीन हजार ग्रॅज्युएट लोकांना सांगितलं तुम्हाला आता चार हजार रुपये महिला देणार आहे अजून कुणाला तरी सांगितलं हा तीन लाखापर्यंत कर्ज माफी करणार आहे मागे आम्ही दोन लाखापर्यंत गेलेली होती तीन लाखापर्यंत सगळा अकरा मी काढला तीन लाख कोटीला गेला होता तीन लाख कोटी ते देऊच शकत नव्हते मलाही माहित होतं मी तर जाहीर आवाहन केलं होतं चला एक हा सेट या तुम्ही तीन लाख रस्त्याचे पैसे उभे करणार ते दाखवा आम्ही पाचशे हजार पंच्याहत्तर हजार कसे उभे करतो दाखवणार या वेगवेगळ्या गोष्टी आहेत आता बाबा तुम्ही वंदनीय व्यक्ती आहेत आदरणीय व्यक्ती आहेत वरीलधारी व्यक्ती आहेत या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही आत्मक्रेश तुम्हाला आत्म जे वाटत ते तुम्ही करू शकता तो तुमचा अधिकार लक्षही दिलेला आहे तु सर्वांना जे आहे